नमस्कार, माझे नाव Vijaya Dongre आहे. एव्हाना तुम्ही हे ओळखलंही असेल की हे मी दाखवत काय आहे. हे बघा, हा आहे शेवरीचा कापूस, अगदी लुसलुशीत. याच्या फक्त आपण उशा बनवू शकतो, दुसरं काही कामाचा नाही आहे. दिव्याची वात वगैरे तर शक्यच नाही आहे आणि गादीही नाही आहे. तर याच्या फक्त उशा बनवता येतात. ह्या फक्त 5 शेंगा होत्या माझ्याकडे. हे बघा, या 5च शेंगा आहेत. त्याच्यामध्ये इतका ठासून भरलेला असतो कापूस तो. तर ही निसर्गाची कला आहे, कमाल आहे. तर त्याच्यामध्ये एवढा कापूस मिळाला आहे 5 शेंगांमध्ये. त्यापैकी तर ही तर बघा किती छोटीशी शेंग आहे, एवढीशी शेंग होती ही. आणि शिवाय एवढ्या बिया अगदी मिऱ्यांसारख्या दिसतात त्या. आणि हा बघा एवढा कचरा कसं भरलं असेल, एवढं इतकं ठासून कसं झालं असेल, ही मोठी कमाल आहे. तर ह्या शेंगा कोणाकडे जर झाड असेल किंवा लावूही शकतो आपण, काही कठीण नाही आहे. जंगली झाड एक प्रकारे ते सहज उगवतं आणि फटाफट उगवतं. तर खूप उंच जातं. ह्या कापसाचं उंच जातं. हा जो कापूस आहे हा आता काळा पडलेला आहे, कारण पावसाळ्यामध्ये मला आता म्हणजे एक प्रकारे पाऊस चालूच आहे, त्याच्यामध्ये मी आणलेलं नाही, तर स्वच्छ छानसा असतो अगदी. आणि शेंगा पण अशा खाकी कलरच्या असतात, हे काळ्या पडल्या पावसामुळेच. तर उन्हाळ्यामध्येच त्या शेंगा आपल्याला मिळू शकतात. वरून आपोआप पडतात, काढायची गरज पडत नाही, काय नाही. जशा जशा मिळतील तशा काढून आणायच्या आणि हे करायच्या, म्हणजे त्याचा साठवून आणि मग नंतर आपण उश्या बनवू शकतो. शिवाय ह्या ज्या बिया आहेत ह्या जे निसर्गप्रेमी असतात त्यांच्याकडेही आपण देऊ शकतो. ते बिचारे डोंगरामध्ये, डोंगराच्या आसपास, घाटामध्ये ते टाकतात. आपणही जाताना कुठे जर म्हणजे असं फेकल्या तरी चांगलंच आहे पावसाळ्याच्या वेळेलाच. आणि दुसरं म्हणजे जरी तसं नाही केलं तर आपल्याला खारींना देता येईल. खारींना खूप आवडतात ह्या बिया, तर त्या अगदी मनापासून त्या बिया खातात. ही छोटीशी सेवा पण होऊ शकते ना आपल्याकडून जर दिल्या तर. तर मला फक्त सांगायचं मुळात हे होतं की या निसर्गाने कशी कला केलेली आहे. एवढ्याशा डबीमध्ये, ही डबीच म्हणूया आपण हिला, ह्या डबीमध्ये एवढा पसारा, एवढं साहित्य भरलेलं आहे. हे बघा, एवढा कापूस, एवढ्या बिया आणि एवढी ही सगळी घाण, फक्त 5 शेंग्यांमध्ये. नमस्कार, मी Vijaya Dongre.